होणारा रंगतदार सामना.
श्री रमेश म्हात्रे, रमाकांत पाटील, रमाकांत पाटील, रवींद्र म्हात्रे, गजानन मोकल, विनोद पाटील. हा दक्षिण रायगड भारतीय जनता पार्टीचे क्रीडा समितीचे प्रमुख रमेश म्हात्रे गेले 3 दिवस त्यांनी खूप भूमिका आपली चोख निभावलेले रमेश म्हात्रे सर. रमाकांत पाटील, रवींद्र म्हात्रे, गजानन मोकल, विनोद पाटील.
चला, कर्नाळ स्पोर्ट्स पनवेल, आपण का थांबला अजून? महिला विभाग कर्नाळ स्पोर्ट्स पनवेल, चला लवकर.
या स्पर्धेला पारितोषिक वितरण करण्यासाठी आणि संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातील खेळाडूंना शुभेच्छा व्यतीत करण्यासाठी, त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी साहेबांचं आगमन या ठिकाणी झालंय. जोरदार टाळ्यांच्या गजरात दळवी साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. सुस्वागतम साहेब. Music music. Ulhas Patil, सर्व सामनाधिकाऱ्यांचे सुद्धा तितकेच आभार.
ड्रोन कुठं? ड्रोन दे. ड्रोन कुठं आहे? ड्रोन कुठं आहे? ड्रोन आहे का? ड्रोन
सुस्वागतम, सुस्वागतम.
नाखवा.
सन्माननीय अलिबाग विधानसभा, अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी साहेबांचं आगमन या क्रीडा नगरीमध्ये झालेलं आहे. संघटन समितीच्या वतीने आमदार साहेब आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सुस्वागतम. रुपेश डाकी.
तुझे तर माझे तर नाही दोन.
रसिकांचा जल्लोष पाहायला मिळतोय. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढते. हृदयाचे ठोके वाढ. सेमी फायनल मध्ये कोण दाखल होतोय?